माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्याचा भावार्थ बावन्न ते चोपन्न आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. अभंग बावन्न. माहेरीच्या मुळाची वाट पाहायचे हे एक कारण आहे. आम्हास अरानुक संवत्सरा हाती पडिले नवती आजीवरी. पुत्रदारा धन होता मणी धंदा गोवियलो सदा होतो कामे. कोडविले ऐसे दिसते कपाळ राहिले सकळ आवरोनी. मागे पुढे काही न दिसे पाहता तेथून या चिंता उपजली. तुका म्हणे वाट पाहायचे कारण येथीचे हिने झाले भाग्य. तुका म्हणे वाट पाहायचे कारण आजीवरी आम्हा संवत्सरा हाती असणूक पाडली नव्हती. मणिपुत्र दाराधन आणि धंदाच होता. सदा कामे गोवेली होती. पण आता कपाळ गोडविले असे दिसते. सकळ आवरुन्या राहिले. आता पाहता मागे पुढे काही एक न दिसे. तेथून या मनी चिंता उपजली. असे येथून या हिने भाग्य उजळ झाले. हे एक वाट पाहायचे कारण होय. माहेरच्या मुळाची वाट पाहण्याचे हे एक मुख्य कारण. आजवर आम्हास संसार हाती अराणूक अशी पडलीच नव्हती. आजवर आम्हास या संसारी कधी शांती लाभली नाही. शांतीचे सुख काय असते ते आम्हास या संसारी कधी अनुभवायास मिळालेच नाही. जो पावे तो मणिपुत्र दारा धन धंदा तो पावे तो मना शांती माहीत नव्हती. माझे पुत्र माझे पत्नी माझे धन संपत्ती हेची मणी होते. माझे माझे करीत लौकिक सुख प्राप्तीचा धंदाच म्हणी होता. सदा ह्या लौकिक सुखाच्या प्राप्तीच्या कामामध्येच गुरफटून पडलो होतो. पण आता कपाळ ओढवले, नशीब उजळले असे दिसते. आता नशिबात जे असायला हवे ते प्राप्त झाल्याचे दिसते. आता माझे माझे असे सकळच आवरून राहिले असे वाटते. आता माझे पुत्र दारा धन यातून चित्त बाहेर आले असे दिसते. आता लौकिक सुखासाठीच्या धंदातून चित्त बाहेर आले असे दिसते. आता मजला माहेरच्या सुखाची आस लागले. आता माझे माहेर हेच माझे आहे हे चित्ती जाणले. आता मजला माझ्या माहेराची ओढ लागून राहिली. आता मागे पुढे पाहू जातो तर माझे म्हणून काहीच दिसत नाही अशी चित्ताची अवस्था झाली. आणि आता माहेरच्या सुखासाठी माहेरी जाणे व्हावे यात ध्यास चित्ताने धरलाय. म्हणून मनी चिंता उपजले. हे संत जनहो, माहेरच्या मुळाची वाट पाहायचे असे हे कारण. आता येथील कसं सुखाचा उबग आला असे भाग्य आता नशीब उजळले आणि माहेरीच्या सुखासाठी हे मन आसुरले. माहेरीच्या मुळाची वाट पाहायचे हे एक कारण आहे.
अभंग त्रेपन्न. तोडल्याने तुटते, जोडल्याने जुटते, म्हणून ते निरोपाचे शब्द आता माहेरच्या मुळाशी वाट पाहताय. वाक्य खूप छान आहे. तोडल्याने तुटून जाते आणि जोडल्याने जुटते, म्हणून शक्यतो जोडत राहा. बहुदीन बहुदिस नाही माहेरेची भेटी, झाली होती तुटी व्यवसायी. आपुल्याला होतो गुंतल व्यासंगे, नाही त्या प्रसंगी आठवले. तोडिले तुटते जडती जडले, हाय ते आपले आपापे. बहुनिरोपाचे पावले उत्तर, जवळीच पर एकतेही. काय जाणो मोह होईल सांडिला, बहुदिस तुटला तुका म्हणे. व्यवसायाने माहेरीची तुटी झाली होती. पोटासाठी करावयाच्या उद्योगामुळे माहेरास दुरावलो होतो. खूप दिवसात माहेरची भेट झाली नाही. येथीच्या उद्योगात गुरफुटल्यामुळे माहेरास दुरावलो, विसरलो, मायबापाच्या भेटीसही मुकलो. व्यासंगी गुंतलो होतो. त्या प्रसंगी आपल्याला आठवले नाही. येथे पोटासाठीच उद्योगाचा धन छंदच जडला होता, त्याचं नादात गुंफलो होतो. त्यामुळे जो आपला त्यालाच कधी आठवले नाही. माझ्या असे त्या माहेरास आठवले नाही. नीती अशी आहे की तोडले तर तुटते, जोडले तर जुटते. हे आपले आहे असे म्हटले तर ते आपल्यापाशीच आहे. मी येथे पोटाच्या उद्योगात गुंतल्याने माहेरास कधी आठवलेही नव्हते. म्हणून माझे माहेर मजला तुटते की काय अशी चिंता लागून राहिली. अगदी अंतरी वसणारे, अगदी जवळच असणारे हे ते माहेर परके तर होणार नाही अशी चिंता लागली. म्हणून ते निरोपाचे बोत असे शब्द वचनी पाठवले. ते मायबापास पावले. इकडे पोटाच्या उद्योगात गुंतल्याने माहेरीची मायाच तुटली होती. त्यामुळे काय जाणो माझ्या मायबापाची माया तुटली तर, म्हणून मी खूप नाही खूप असे निरोप पाठविलेत आणि आता माहेरच्या मुळाची वाट पाहतोय. अभंग चोपन्न. आम्हाकडूनच माहेरास अंतर पाडिले होते. होती नेनो झाली कठीणे कठीण, जवळीच मन मने ग्वाई. आम्ही होत सोयी सांडीला मार्ग, घडिले ते मग तिकून हे. निश्चितेने होणे पुढिलांचे सांडी, न चाले ते कोंडी माय बापा. आम्हा नाही त्याचा घडीला आठव, त्यांचा बहु जीव विखुरला. तुका म्हणे झाले धर्वाचे माहेर, पडिले अंतर आम्हा कोणी. कठीणे कठीण झाले होती की काय न जाणो. जी जी कठीण परिस्थिती उद्भवत गेली त्याने आम्हा लेकरांचे मनी अधिकच कठीण झाले होते की काय ते न जाणो. आमच्या मायबापाविषयी लेकराचीच मने खूप कठीण झाली होती की काय काही कळत नाही. तसे पाहिले तर आम्हा लेकराची आमच्या मायबापाची मने अगदी जवळच होती. याला माझेच मन ग्वाही आहे.
त्याचे काय झाले होते बघा. आम्हीच माहेरचा मार्ग सोडला होता, आम्हीच आमच्या मायबापाचा संबंध सोडला होता. मग तेच तिकडूनही घडले. आमच्या मायबापाने मग आमच्याकडील मार्ग सोडला, आमचा संबंध सोडला. आम्ही काय झाले होते बघा, माहेरचा मार्ग माहेरचा संबंध सोडून आम्ही निश्चिंतीने राहत होतो. आम्हास कसल्या चिंतांची जाणच उरली नव्हती. असे स्वार्थाने कोंडलेले स्वार्थ केंद्रित लेकराचे जीवन मायबापात चालणारे नाही. मग आमच्या मायबापाने आम्हाविषयी निश्चिती धरली असावी, त्यामुळेच आम्हा आम्हास मूळ पाठविण्याचे मायबापांच्याही मनी नसावे. खरे असे आहे की बघा, आपला आम्हा लेकरास कधीही त्याची आठवण घडली नाही. मात्र तिकडे आमच्या मायबापाचा जीव संसारी कष्टणाऱ्या लेकरांसाठी सारखा तळमळत राहिला. असेही सारे घडलेले असावे. आम्हाकडूनच हे अंतर पडले. आमचे जीवन जे माहेर ते आम्हासाठी धर्माचे माहेर झाले. आमच्या माहेरच्या सुखाच्या लाभास आम्ही पारखे झालोय. आमचे माहेर फक्त माहेर म्हणून राहिले. आता मात्र आम्हास माहेरच्या सुखाच्या गोडीची जाण झाली. आता माहेरासाठी मायबापाच्या भेटीसाठी जीव असुला म्हणून तर आता माहेरच्या मुळाची वाट पाहतोय, माहेरच्या मुळाची वाट पाहतोय. जर श्रवण केले असतील अभंग तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.